श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी नथ तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरची जाड तार, गोल्डन कलरची पातळ तार 0.5 असे घेतलेले आहे व येथे तीन प्रकारचे मणी घेतलेले आहेत, लाल, हिरवा, गोल्डन आणि पांढरे असे आपण हे मणी घेतलेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण येथे नथ तयार करणार आहोत. यासाठी मी येथे गोल्डन कलरची तार कट करून घेतलेली आहे. ही तार आपण एवढी अशी लांब कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या नथीला बरोबर पुरते. हे पहा, आपण आता एक साईडने ही तार फोल्ड करून घ्यायची आहे. आपण प्रेसची नथ येथे तयार करणार आहोत. आपल्याला ती व्यवस्थित नाकामध्ये अडकवता येते, त्यासाठी आपण जो सर्कल आहे राऊंड तो व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा आहे. व ही मी गोल्डन कलरची 2 बीत एवढी तार कट करून घेतलेली आहे. पातळ जी तार आहे ती येथे कट करून घेतलेली आहे. या गोल्डन तारेचे जाड तारेला 4 ते 5 असे वेढे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण येथे एक लाल मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतर पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आपण येथे नथ तयार करणार आहोत. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारच्या नथी तयार करून दाखवलेल्या आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता येथे हे पांढरे जे मोती आहेत मणी ते येथे ओवून घेणार आहोत. आपल्याला या लाल मण्याला याचा सर्कल करून घ्यायचा आहे व हा सर्कल थोडासा लूज सोडायचा आहे. याच्या आतमधनं आपण गोल्डन मण्याचा अजून एक सर्कल करणार आहोत, त्यामुळे हा सर्कल थोडासा मोठा ठेवायचा आहे. आपण तो सर्कल करून घेतलेला आहे व तार खालच्या साईडने वरती घेऊन आपण आता येथे गोल्डन मणी ओवून घेणार आहोत. खूप सुंदर असे आज आपण येथे नथ तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण आता ही तार खालच्या साईडने वरती घेतलेली आहे. आता आपण येथे गोल्डन मणी यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. गोल्डन मण्यांचा गोल वेढा पांढऱ्या मण्याच्या आतल्या बाजूने आला पाहिजे. दिसताना पांढरे मणीसुद्धा दिसले पाहिजेत, गोल्डन मणी व लाल मणीसुद्धा दिसला पाहिजे. आपल्या नथीची फिनिशिंग ही खूप छान येते. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, हे आपण गोल्डन मणी असे येथे घ्यायचे आहेत व ही तार वरच्या दिशेने खाली घ्यायची व त्याचे दोन वेढे घ्यायचे आहेत. हे पहा, ही अशी घ्यायची. त्यानंतरनं वरच्या साईडला आपण ती गुंतवून घ्यायची आहे, म्हणजे जो आपण गोल तयार केलेला आहे तो व्यवस्थित असा बसतो. आता आपण याचा इथे एक वेढा घ्यायचा आहे व ही तार खालच्या साईडला घ्यायची. जो आपण गोल पूर्ण केला आहे त्याच्या खालच्या बाजूला ही तार आली पाहिजे. येथे आपण हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. आपण येथे गोल्डन तारेचे दोन वेढे घ्यायचे आहेत व त्यानंतरनं पांढरे मणी ओवून घ्यायचे व आधी जसं आपण केले त्याच पद्धतीने इथे सुद्धा पांढरे मणी ओवून झाल्यानंतरनं पातळ तारेचा जाड तारेला वेढा देऊन घ्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला इथे नथ तयार करून दाखवत आहे. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा नथ तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपले पांढरे मोती ओवून झालेले आहेत. आपण आता इथे गोल्डन मोती ओवून घेत आहोत. त्याचाही आपण वरती जसा वेढा देऊन घेतला तसेच वेढे देऊन घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे पेंडेंट तयार करून दाखवलेले आहेत, मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, मोत्याचे कानातले सुद्धा तयार करून दाखवलेले आहेत. आता आपण काठापदराच्या साड्यांवरती असे गळ्यातले विकत घेत असतो, ते विकत न घेता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. खूप वेगवेगळे आणि सुंदर प्रकारचे मंगळसूत्र मी तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटले ते व्हिडिओ. हे पहा, आपण येथे सुद्धा लाल मणी ओवून घेतलेला आहे व त्याच्या गोलवेड्यावरती पांढरे मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपण खालच्या साईडने तारवरती घ्यायचे आहे व येथे सुद्धा गोल्डन मणी ओवून घ्यायचे. पुन्हा एकदा वेढा घ्यायचा आहे लाल मण्याच्या गोलवेड्यावरती गोल्डन मण्यांचा व तार खालच्या साईडने वरच्या बाजूला घेऊन गुंतवून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. हे पहा, हे आपण असे गोल्डन मणी येथे ओवून घेतलेले आहेत. आपण आता याचा असा वेढा घ्यायचा आहे खालच्या साईडला व ते जाड तारेला ती व्यवस्थित अशी गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपल्या नथीची फिनिशिंग ही खूप छान दिसते. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असे आपण येथे नथ तयार करत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. हे पहा, हे आपण दोन मण्यांमधून तार पातळ तार अलीकडे पलीकडे घेतलेली आहे व त्याचे असे 2-4 वेढे इथे देऊन घ्यायचे आहेत. व त्यानंतरनं ही जी तार आहे हिला असा नथीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रुंद कमी असं घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने असं घेतलेलं आहे. व आता ही जी तार शिल्लक आहे ते आपण इथे फोल्ड करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण नाकामध्ये ज्यावेळेस घालतो त्यावेळेस आपल्याला ती व्यवस्थित बसली पाहिजे व दिसतानाही खूप छान दिसली पाहिजे. ही अशी नथ मी आज तयार केलेली आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी त्याची फिनिशिंग आलेली आहे. आजचा हा नथीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी याआधीसुद्धा ही नथ बनवलेली आहे, तीही तुम्हाला इथे मी दाखवत आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, या पद्धतीने व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.